नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. लोहियानगर येथील एका पानटपरीवर खडक पोलिसांनी छापा घालून पानटपरी चालकाला अटक करून त्याच्याकडून 4,87,204 रुपयांचा गुटखा जप्त केलाय. रियाज खान असं अटक केलेल्या पानटपरी चालकाचं नाव आहे. शहराच्या मध्यवस्तीमध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री केली जात असल्याची माहिती असल्यानं पोलिसांना कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. खडक पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस हवालदार हर्षल दुणम यांना बातमी मिळाली की लोहियानगर मधील गल्ली 1 मधील राम मंदिराजवळील पठाण पान शॉपमध्ये अवैध गुटखा विक्री सुरू आहे. या बातमीनुसार पोलिसांनी दुकानावर छापा घातला. या पानटपरीमध्ये 4,87,204 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. आरोपीनं गुटखा कुठून आणला, कोणाकडून आणला, कोणत्या वाहनातून आणला याचा शोध घेऊन गुटख्याची पुढील साखळी उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनघा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, मनोज कुमार लोंढे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, प्रल्हाद डोंगरे, पोलीस अंमलदार हर्षल दुणम, किरण ठवरे, अनिल फरांदे, अक्षय कुमार वाबळे, कृष्णा गायकवाड, शुभम केदारी, विश्वजित गोरे, योगेश चंदेल, निलेश दिवटे, शोएब शेख, मयूर काळे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.